स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. talathi bharti मित्रांनो पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेली आहे. एका उमेदवारांची मित्रांनो चौकशी झालेली आहे. सत्तावीस जण मित्रांनो रडारवर आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, मागे तुम्ही बघितले असेल की तलाठी पदभरती रद्द करा, तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झाला आहे. नॉर्मलायझेशन नंतर मित्रांनो तुमच्या ठिकाणी गुणवत्ता यादी लागली होती, नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट, त्यामध्ये मित्रांनो खूप गोंधळ झाला, खूप वाद झाला. हे सर्व प्रकार मित्रांनो खूप या ठिकाणी गाजलं होतं. त्यानंतर आंदोलन केले, सर्व या ठिकाणी मागणी केली की तलाठी पदभरती रद्द करा. मंत्री महोदयांपर्यंत ही सर्व बातमी पोहोचली. आता पुन्हा एकदा मित्रांनो हा माहोल शांत झालेला होता. आता पुन्हा एकदा मित्रांनो मोठा या ठिकाणी अपडेट आलेले आहे. तलाठी पदभरतीमध्ये पुन्हा एकदा मित्रांनो वाद निर्माण झालेला आहे आणि मित्रांनो एका उमेदवाराची चौकशी झालेली आहे. सत्तावीस जण मित्रांनो अजूनही रडारवर आहेत. तर हे प्रकरण काय आहे समजून घ्यायचे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तुमच्याकडनं कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, तेरा फेब्रुवारी रोजी पुन्हा होणार कोतवाल परीक्षा, पूर्वीचे परीक्षार्थी ठरणार पात्र. आता नेमकं काय प्रकरण बघून घ्या. कोतवाल भरतीनंतर मित्रांनो आत्ता तलाठी भरतीमध्ये देखील कॉपी या ठिकाणी मित्रांनो प्रकरण घडल्याचा संशय निर्माण झालेला आहे. चोवीस जानेवारी रोजी जिल्ह्यातील तलाठी भरतीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये अठ्ठावीस उमेदवारांना पक पडलेल्या गुणांवरून संशय व्यक्त करण्यात येत आहे. परीक्षा मित्रांनो उत्तीर्ण झालेल्या एका उमेदवाराची चौकशी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली असून उर्वरित सत्तावीस उमेदवार देखील रडारवर असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच येत्या तेरा फेब्रुवारी रोजी किती मित्रांनो येत्या तेरा फेब्रुवारी रोजी कोतवाल पदासाठी पुन्हा परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो तेरा फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा कोतवाल पदासाठी मित्रांनो पुन्हा परीक्षा होणार आहे. आणि मित्रांनो ऑक्टोबर महिन्यात पार पडलेल्या कोतवाल भरती परीक्षेत हायटेक हायटेक कॉपी प्रकरण उघड झाल्यानंतर तलाठी भरतीत देखील मित्रांनो कॉपी प्रकरण ठिकाणी झाल्याचा संशय निर्माण झालेला आहे. चोवीस जानेवारी रोजी जालना जिल्ह्यातील तलाट्यांच्या एकशे अठरा रिक्त जागांसाठी मागील वर्षी जून महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तलाठी भरती परीक्षा सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत मित्रांनो तीन टप्प्यात मित्रांनो सत्तावन्न सत्रामध्ये घेण्यात आलेल्या होत्या. पुढे बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे तर मित्रांनो बघा, तुम्ही जर बघितलं तर ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते की नेमकं वादाच्या भोवऱ्यामध्ये तलाठी भरती काय. तर वादाच्या भोवऱ्यात बघा, तलाठी भरती जाहिरात निघाल्यापासून वादाच्या भोवऱ्यात मित्रांनो आहे. सुरुवातीलाच राज्य शासनाने अराखीव प्रवर्गासाठी मित्रांनो एक हजार तर मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्कासाठी निर्णय घेतला. त्यामुळे परीक्षा शुल्क कमी करावे अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली. दुसरा पॉईंट असा होता की राज्यभरात मित्रांनो विद्यार्थ्यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर परीक्षेच्या पहिल्याच दिवशी नाशिक येथे पेपर फुटल्याची माहिती समोर आली होती. तेव्हापासून मित्रांनो राज्य सरकार तलाठी पदभरती वादाच्या ठिकाणी घेत आहे. आता बघा ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर कोतवाल परीक्षा घेण्याचा निर्णय. बघा मित्रांनो, कोतवालच्या एकोणसत्तर जागांसाठी मागील वर्षी सात ऑक्टोबर ऑक्टोबरला जालना शहरातील विविध केंद्रावर परीक्षा पार पडली. या परीक्षेसाठी पाच हजार तीनशे सहा उमेदवार पात्र होते. यातील चार हजार नऊशे शहाण्णव परीक्षार्थी उपस्थित होते. परीक्षेदरम्यान कॉपी प्रकरणे समोर आले होते. प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला होता. नंतर बघा, मागील भरतीमध्ये अर्ज प्राप्त ठरलेले आहेत अशा उमेदवारांसाठी येत्या तेरा फेब्रुवारी रोजी पुन्हा परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे आणि कॉपी प्रकरणातील आरोपी असणाऱ्यांना वगळून इतर उमेदवारांना परीक्षा देण्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे जे आरोपी असतील त्यांना वगळून इतर जे काही उमेदवार असतील त्यांना पात्र ठरवून त्यांची एक्झाम होईल. पुढे बघा, आज मित्रांनो गुणवत्ता गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता बातमी कधीची मित्रांनो, आजचीच बातमी, कारण बहुतेक विद्यार्थी म्हणतील सर डेट कधीची आहे, तर तुम्ही ठिकाणी डेट बघून घ्या मित्रांनो, एकतीस जानेवारी म्हणजेच आज झाली ही महत्त्वाची अपडेट आहे. कारण मी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट पुराव्यासहित प्रोव्हाइड करत असतो, तुम्ही डेट चेक करू शकता. तर बघा, आज मित्रांनो गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्थापनेवरील तलाठी गट क संवर्गातील एकशे अठरा रिक्त पदांसाठी टी सी एस कंपनीच्या वतीने परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल चोवीस जानेवारी रोजी जाहीर करण्यात आला होता आणि ह्या गुणवत्ता यादीत आलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची तीन दिवस मित्रांनो पडताळणी करण्यात येत आहे. यात तीस जानेवारी रोजी निवड यादीतील अराखीव आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली. एकतीस जानेवारी रोजी मित्रांनो हे सर्व जे कॅटेगरी दिले आहे या सर्व प्रवर्गातील मित्रांनो मुलांची तपासणी करण्यात येणार आहे. तर एक फेब्रुवारी रोजी मित्रांनो प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे, म्हणजेच उद्या. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा एकदा मित्रांनो तलाठी पदभरती वादाच्या भरामध्ये सापडलेले आहे. आता पाहावं लागणार आहे की हे प्रकरण कुठपर्यंत जातं. हा ही अपडेट तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.